पोलिसांना खबर मिळाली की रामाळा तलावाजवळील एका देवळाजवळ एक व्यक्ती धारदार शस्त्र घेऊन लोकांना धमकावत आहे. ही खात्रीशीर खबर मिळाल्यानंतर पोलीस पंच व स्टाफसह घटनास्थळी पोहोचले. तिथे एक संशयित व्यक्ती दिसली आणि पोलिसांना पाहताच ती पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये जाऊन बसली. पोलिसांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेऊन त्याची आणि त्याच्या गाडीची पंचांसमक्ष कायदेशीर झडती घेतली. या झडतीदरम्यान गाडीतील ड्रायव्हर सीटखाली एका बाजूने धारदार आणि खाचे असलेला स्टीलचा टोकदार चाकू सापडला. या चाकूबाबत विचारपूस केली असता तो त्याचाच असल्याचे त्याने पंचांसमक्ष सांगितले. या घटनेमध्ये पोलिसांनी त्या व्यक्तीकडून सोळा इंच लांबीचा एक स्टीलचा धारदार चाकू, ज्याच्या पात्याची लांबी अकरा इंच आणि काळ्या रंगाच्या प्लॅस्टिक मुठीची लांबी पाच इंच होती, जप्त केला. तसेच ती पांढऱ्या रंगाची चारचाकी गाडीही ताब्यात घेण्यात आली. एकूण पाच लाख एकशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या व्यक्तीकडे घातक शस्त्र बाळगल्यामुळे त्याच्यावर भारतीय शस्त्र अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला.